नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण शिकत आहोत विषय मराठी शिष्यवृत्ती, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा या विद्यार्थ्यांसाठी जाहिरात व बातमी यावर आधारित जो प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात त्या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर पहा, आपण बातमीवरील आधारित या ठिकाणी आपण सुरुवातीला ज्या प्रश्न वाचन करून घेणार आहोत, मग बातमी वाचन केल्यानंतर आपल्याला लगेच त्या प्रश्नाचं उत्तर शोधता येईल. तर प्रश्न पहिला पहा, मधुमेह तपासणी शिबिर कोणत्या कारणाने होणार आहे? पर्याय क्रमांक 1, महाविद्यालयाचा वर्धापन दिन, जागतिक मधुमेह दिन, बाल दिन. पर्याय क्रमांक 4 आहे असोसिएशनचा वर्धापन दिन. यानंतर दुसरा प्रश्न आपण पाहूयात. या शिबिरात पुढीलपैकी कोणती तपासणी करण्यात येणार नाही? रक्तदाब तपासणी, रक्त तपासणी, नेत्र तपासणी, कर्ण तपासणी. तर पहा, पुढचा प्रश्न आपला 3 प्रश्न असतात बातमी किंवा जाहिरात यावर आधारित 3 प्रश्न परीक्षेत विचारले जातात. प्रश्न तिसरा, शिबिरात तपासणी करण्यास आलेल्या व्यक्तींना डॅश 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 सवलतीच्या दरात वर्षभर तपासणी, सवलतीच्या दरात औषधे, सवलतीच्या दरात प्रकाशने. पर्याय क्रमांक 4 आहे सवलतीच्या दरात तपासणी उपकरणे. तर आपण या ठिकाणी या प्रश्नांचे उत्तर बातमी वाचन केल्यानंतर आपल्याला येतील. तर पहा, या ठिकाणी आपण लक्षपूर्वक समजून घेऊन प्रश्न वाचलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे आपल्याला. मग आता बातमी वाचन करत असताना आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर लगेच लक्षात येतील. पहा, तर पहा या ठिकाणी आपल्याला बातमी मधुमेह दिनानिमित्त मधुमेह तपासणी शिबिर. बातमी आहे मधुमेह दिनानिमित्त मधुमेह तपासणी शिबिर. मुंबई, दिनांक 12 नोव्हेंबर, वर्ल्ड डायबिटीज डे अर्थात जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्ताने गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर या दिवशी डायबेटीज असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने धोंडू मामा साठे विद्यालयाच्या सभागृहात मधुमेह तपासणी शिबिर होणार आहे. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या रक्त तपासण्याबरोबरच रक्तदाब तपासणी, नेत्र तपासणी, पावलांची तपासणी इत्यादी तपासण्या करण्याची सोयही सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
शिबिरात doctor Sucheta Iyer, doctor Ramesh Godbole, doctor Jaydev Gudole, doctor Kalpana Jog इत्यादी तज्ज्ञ उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. डायबेटिक असोसिएशनतर्फे प्रसिद्ध होणारे मधुमित्र हे मासिक तसेच अन्य प्रकाशनेही सवलतीच्या दरात यावेळी विक्रीसाठी उपलब्ध असतील. हे शिबिर गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले असणार आहे. पहा, या ठिकाणी बातमी आपण समजून घेऊन वाचलेली आहे. तर पहा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपणाला या ठिकाणी पाहायचं आहे. प्रश्न पहिला पाहू आपण. मधुमेह तपासणी शिबिर कोणत्या कारणाने होणार आहे? पर्याय क्रमांक 1 पहा, महाविद्यालयाचा वर्धापन दिन. पर्याय क्रमांक 2 आहे जागतिक मधुमेह दिन. पर्याय क्रमांक 3 बाल दिन आणि पर्याय क्रमांक 4 जे आहे असोसिएशनचा वर्धापन दिन. असे 4 पर्याय आहेत. मग याचं उत्तर येणं अपेक्षित आहे विद्यार्थ्यांकडून. ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येईल त्यांनी कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. पहा, या ठिकाणी ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी पहा, आपल्याला जर याचं उत्तर येईना गेलं तर डबल पर्याय आपण या ठिकाणी बातमी वाचायची. मुंबई दिनांक 12 नोव्हेंबर वर्ल्ड डायबेटीज डे अर्थात जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर या दिवशी डायबेटिक असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने धोंडू मामा महासाठे विद्यालयाच्या सभागृहात मधुमेह तपासणी शिबिर होणार आहे. कोणत्या शिबिरामध्ये, कोणत्या कारणामुळे होणार आहे? मग जागतिक मधुमेह दिन असल्यामुळे या ठिकाणी कारण जे आहे ते जागतिक मधुमेह दिन, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 2, या शिबिरात पुढीलपैकी कोणती तपासणी करण्यात येणार नाही असा प्रश्न आहे. रक्तदाब तपासणी, रक्त तपासणी, नेत्र तपासणी आणि कर्ण तपासणी. तर पहा, ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येतं त्यांनी कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे.
या ठिकाणी आपण बातमी वाचन करत असताना सर्व तपासण्यांची नावे या ठिकाणी आलेली होती, ती लक्षात जर नसतील तर डबल बातमी वाचायची. पहा या ठिकाणी या शिबिरामध्ये वेगवेगळ्या रक्त तपासण्याबरोबरच रक्तदाब तपासणी, नेत्र तपासणी आणि पावलांची तपासणी इत्यादी तपासण्या करण्याची सोय सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मग पहा या ठिकाणी रक्तदाब तपासणी, रक्त तपासणी आणि नेत्र तपासणी या ठिकाणी आहे ना, होय 3 तपासण्या आहेत. पावलांची तपासणी आहे, रक्त तपासणी आहे, रक्तदाब तपासणी आहे. तर मग या ठिकाणी कर्ण तपासणी जी आहे या ठिकाणी या बातमीमध्ये दिलेलं नाही पहा, म्हणून कर्ण तपासणी कोणती तपासणी करण्यात येणार नाही या शिबिरामध्ये, कर्ण तपासणी करण्यात येणार नाही. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूयात तिसरा. शिबिरात तपासणी करण्यास आलेल्या व्यक्तींना काय डॅश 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 म्हणजे काय सवलत होती पहा. पर्याय क्रमांक 1 सवलतीच्या दरात वर्षभर तपासणी, सवलतीच्या पर्याय क्रमांक 2 सवलतीच्या दरात औषधे, पर्याय क्रमांक 3 सवलतीच्या दरात प्रकाशने, पर्याय क्रमांक 4 सवलतीच्या दरात तपासणी उपकरणे. मग ज्या विद्यार्थ्यांनी बातमी व्यवस्थित वाचन केलेले आहे त्यांना याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. तर पहा या ठिकाणी बातमी ज्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक वाचन केले, लक्ष दिले त्यांना या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी पहा तपासणी करण्यात याची सोय सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पावलांची तपासणी इत्यादी तपासण्या सोयही सवलतीच्या दरात उपलब्ध करून करण्यात आलेल्या व्यक्तींना शिबिरात डॉक्टर सुचेता, डॉक्टर अय्यर, डॉक्टर येत आहेत तर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. डायबेटिक असोसिएशनतर्फे प्रसिद्ध होणारे मधुमित्र हे मासिक तसेच अन्य प्रकाशनेही सवलतीच्या दरात यावेळी विक्रीसाठी उपलब्ध असतील. काय या ठिकाणी काय असतील? अन्य प्रकाशने, ही जी प्रकाशने आहेत मासिक मधुमती, मधुमित्र हे मासिक तसेच अन्य प्रकाशनेही सवलतीच्या दरामध्ये या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध असतील. मग काय येईल याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक 3, सवलतीच्या दरात प्रकाशने. शिबिरात तपासणी करण्यास आलेल्या व्यक्तींना सवलतीच्या दरात प्रकाशने सुद्धा या ठिकाणी आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढची बातमी पाहू, त्यावर आधारित प्रश्न. मग बातमी वाचन करून घेतल्यानंतर त्यावर प्रश्न आपणाला सोडवण्यासाठी सोपं जाणार आहे. पहा, चौथी बातमीवरील प्रश्न आपले. प्रश्न पहिला आहे, प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? पर्याय पाहूया आपण. पर्याय क्रमांक 1 स्वच्छ भारत सुंदर भारत. पर्याय क्रमांक 2 स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक. पर्याय क्रमांक 3 स्वच्छ भारत आमचा भारत. पर्याय क्रमांक 4 स्वच्छ स्मारक स्वच्छ पर्यटक. यानंतर दुसरा प्रश्न, मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्याचे निर्देश दिले गेले? स्वच्छतागृह, उपहारगृह की प्लास्टिक वस्तू? असे अ, ब आणि क असे या ठिकाणी हे दिलेले आहेत. मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधांची नावे या ठिकाणी दिलेली आहेत. मग फक्त ब, फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये पहा, अ आणि अ, ब आणि क म्हणते. पर्याय क्रमांक 3 मध्ये फक्त क, पर्याय क्रमांक 4 मध्ये फक्त अ व ब. तर पहा, आपण बातमी वाचल्यानंतर याचं पुढचा प्रश्न पाहूया. तरी मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? पर्याय क्रमांक 1 आहे 3 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक 2 31 जुलै, पर्याय क्रमांक 3 2 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक 4 जे आहे 1 ऑगस्ट. यानंतर आपण आता बातमी वाचन करूयात. पहा, बातमी नंबर 4 2018 मध्ये ही बातमी 2018च्या परीक्षेत आलेली ही बातमी आहे. राष्ट्रीय स्मारकांमध्ये प्लास्टिक बंदी विषय आहे बातमीचा, राष्ट्रीय स्मारकांमध्ये प्लास्टिक बंदी. नवी दिल्ली. स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक मोहिमेचा भाग म्हणून देशातील सर्व राष्ट्रीय स्मारके तसेच पर्यटन स्थळावर प्लास्टिक बंदीची घोषणा करण्यात आली. काल दिल्ली येथे केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी महात्मा गांधी जयंतीचा मुहूर्त साधून ही घोषणा केली.
सर्व राष्ट्रीय स्मारकाच्या परिसरात संपूर्ण प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी महिनाभरात करण्याचे तसेच या ठिकाणी सभागृह व उपाहारगृहांची सुविधा पुरवण्याचे निर्देशही त्यांनी दिले. पहा, या ठिकाणी आपण यावर आधारित प्रश्न पाहूयात. आपण लक्षपूर्वक प्रश्नाचं वाचन केले होतं. प्रश्न पहिला आपला, प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? पर्याय क्रमांक 1 स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक. पर्याय क्रमांक 3 स्वच्छ भारत आमचा भारत. पर्याय क्रमांक 4 स्वच्छ स्मारक स्वच्छ पर्यटक. पहा, या ठिकाणी आपण लक्षपूर्वक बातमी वाचन केलेले आहे, याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. तर पहा, या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा, या ठिकाणी प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे असा प्रश्न आहे. तर पहा, स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक बातमीच्या सुरुवातीला ज्या प्रश्नाचं उत्तर आहे पहा, स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक, पर्याय क्रमांक 2. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्याचे निर्देश दिले गेले? स्वच्छतागृह, उपहारगृह की प्लास्टिक वस्तू? ज्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक बातमी ऐकलेली आहे त्यांना याचं उत्तर येईल. पहा, स्वच्छतागृह व उपहारगृह. पहा, या ठिकाणी पहा, उतार्यामध्ये शेवटच्या लाईनमध्ये आहे पहा याचं उत्तर. प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी महिनाभर करण्याचे तसेच या ठिकाणी स्वच्छतागृह व उपहारगृहाची सुविधा करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. स्वच्छतागृह व उपहारगृह हे जे दोन आहेत या ठिकाणी स्वच्छतागृह अ आणि ब असं येईल मला असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये टाका बरं याचं उत्तर.
पहा पर्याय क्रमांक पहा या ठिकाणी स्वच्छतागृह व उपहारगृह हे उत्तर याचं या प्रश्नाचं आहे. तर मग अ आणि ब हे जे आहेत, फक्त अ आणि ब हे जे आहेत निर्देश, स्वच्छतागृह उपहारगृह पुरवण्याचे निर्देश दिले. मग पर्याय क्रमांक 1 मध्ये काय म्हणते, फक्त ब चुकले. पर्याय क्रमांक 2 मध्ये अ ब आणि क तिन्ही म्हणते नाही, प्लास्टिक वस्तूचा निर्देश या ठिकाणी दिलेला आहे म्हणून हे चुकलं. फक्त क, क म्हणजे प्लास्टिक वस्तूचं नाही दिले का नाही, फक्त अ व ब. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. स्वच्छतागृह उपहारगृह अ आणि ब, पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया, तिसरा प्रश्न. ज्या विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केले नाही यश परगे या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरील जे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल व तुम्हाला चॅनलवरील व्हिडिओचा लाभ घेता येईल. 5वी स्कॉलरशिपच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सर्व विषयाच्या तासिका यश परगे या चॅनलवर तुम्हाला भेटणार आहेत. प्रश्न तिसरा आपण या ठिकाणी पाहत आहोत. मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? 3 ऑक्टोबर, 31 जुलै, 2 ऑक्टोबर की 1 ऑगस्ट? ज्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक बातमी ऐकलेली आहे त्यांना निश्चितच या प्रश्नाचं उत्तर येऊन जाईल. उत्तर कमेंटमध्ये येणं अपेक्षित आहे. पहा या ठिकाणी बातमीमध्ये आपण पाहूयात. ठिकाणी प्रश्न आहे, मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक मोहिमेचा भाग म्हणून देशातील सर्व राष्ट्रीय स्मारक तसेच पर्यटन स्थळावर प्लास्टिक बंदीची घोषणा करण्यात आली. काल दिल्ली येथे केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी महात्मा गांधी जयंतीचा मुहूर्त साधून ही घोषणा केली. मग महात्मा गांधी जयंती कोणत्या तारखेला असते हे आपणास माहीत असणं आवश्यक आहे. मग 2 ऑक्टोबरला असते महात्मा गांधी जयंती. मग या प्रश्नाचं उत्तर काय येईल? मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? 2 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबणार आहोत. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.